श्री स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक विकास व बालसंस्कार केंद्र, श्री स्वामी समर्थ चौक केंद्र, कल्याण पश्चिम येथे श्री स्वामी समर्थ प्रगट दिन सोहळा दिनांक 31 मार्च रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ चौक केंद्र, कैलासवासी भाऊशेठ गायकर मार्ग, फिटनेस प्रोफेसी जिमच्या समोर, गायकर कंपाऊंड, न्यू मुरबाड रोड, रिलायन्स मॉलवर टॅक्सजवळ, कल्याण पश्चिम येथे श्री स्वामी समर्थ प्रगट दिन सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी भाजपा कल्याण शहर सचिव रोहिदास दशरथ गायकर आणि भाजपा कल्याण जिल्हा उपाध्यक्ष, महिला अध्यक्ष, गायत्री महिला मंडळ भारती रोहिदास गायकर यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित श्री स्वामी समर्थ प्रगट दिन सोहळा निमित्ताने सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. यावेळी अभिषेक, पंचोपचार, अलंकार पूजन, नैवेद्य, आरती या सर्व गोष्टी सामावलेल्या होत्या. त्याचबरोबर श्री स्वामी चरित्र सारामृत व विष्णू सहस्रनाम स्वाहाकार महाप्रसाद, भजन, श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र निरूपण, नैवेद्य, आरती यावेळी या सर्व गोष्टी या दिवशी करण्यात आल्या. त्याचबरोबर अनेक मान्यवरांनी या मंदिराला भेट दिली. यावेळी आपले लाडके माजी आमदार नरेंद्र पवार यांनी सर्व नागरिकांना श्री स्वामी समर्थ प्रगट दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या.
आज स्वामी समर्थांचा प्रकट दिन आहे. आजच्या दिवशी स्वामी समर्थ प्रकटले होते कर्दळी वनामध्ये आणि अक्कलकोटला स्थायिक झाले होते आणि त्यांचा आज प्रकट दिनाच्या निमित्ताने स्वामी समर्थ कल्याण चौक गोल्डन पार्क येथील केंद्रामध्ये विविध कार्यक्रमाचं नियोजन या केंद्रातले पालक, खरं तर त्यांना पालक म्हणणं त्यांना आवडणार नाही, रोहिदास गायकर आणि त्यांच्या सौ भारतीताई रोहिदास गायकर यांच्या माध्यमातून या ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अन्नदानाचा कार्यक्रम असेल, इतर स्वाहा कार्यक्रम आहे, इतर धार्मिक या ठिकाणी कार्यक्रमांचं नियोजन करण्यात आलेलं आहे. परिसरातील स्वामी भक्त खूप मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. या निमित्ताने विविध कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहेत. श्री स्वामी समर्थांचे अनेक भक्त या ठिकाणी मोठ्या संख्येने, खास करून माता भगिनींची उपस्थिती लक्षणीय आहे. या निमित्ताने सगळ्यांना मनापासून मी खूप खूप शुभेच्छा देतो. श्री स्वामी समर्थ.
आज चैत्र शुद्ध द्वितीया या दिवशी या सृष्टीचे आणि कलियुगातले चालक, मालक आणि पालक अनंत कोटी ब्रह्मांड नायक भगवान अवधूत रूपातील श्री दत्तात्रयांचं चतुर्थ रूप श्री स्वामी समर्थ महाराजांचा आज प्रकट दिन. आज महाराज साधारण 300 वर्षापूर्वी तप करून कर्दळी भूमीमध्ये प्रकट झाले आणि या अक्कलकोट भूमीमध्ये साधारण 21 वर्ष महाराजांनी अखंड आपल्या सगळ्या भक्तांचा उद्धार करण्यासाठी अखंड अशी सेवा रुजू केली भक्तांसाठी. आणि आज महाराजांचा प्रकट दिन आम्ही आमच्या या कल्याण पश्चिम येथील श्री स्वामी समर्थ चौक केंद्रामध्ये, ज्या केंद्राला खऱ्या अर्थाने मूर्तरूप देण्याचं काम आमचे कैलासवासी श्री रवींद्र राडे काका, ज्यांची आज अनुपस्थिती आम्हाला खूप जाणवते आणि या केंद्राला दुसरं मूर्तरूप देण्यासाठी आम्हाला सगळ्यात जास्त सहकार्य करणारे रोहिदास दादा आणि त्यांच्या पत्नी, सुविद्य पत्नी भारतीताई गायकर यांचा सगळ्यात मोठा आम्हाला सहभाग मिळतो आणि माझा संपूर्ण सेवेकरी परिवार यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम आणि अन्नदान, महाप्रसाद, सकाळी महाराजांची अलंकार पूजा, षोडोपचार पूजा, त्याच्यानंतर आम्ही महाराजांच्या चरित्र सारामृताचं हवन आणि विष्णू सहस्रनामाच्या हवनाने या सेवा आज पूर्ण केल्या. आता सगळ्या भक्तांना भजन आणि त्याच्यानंतर आमचा दुपारी श्री स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त श्रीपाद वल्लभ चरित्राचं निरूपण अशा आम्ही भरगच्च कार्यक्रम आजच्या दिवशी आम्ही आयोजित केलेले आहेत. त्यामुळे याचा लाभ आम्ही भक्तांना देत असतो. तर यासाठी सगळ्या भक्तांना आम्ही आज मनापासून आमच्या दिंडोरी प्रणित स्वामी सेवा केंद्रातर्फे मनपूर्वक स्वामीमय सेवा आणि शुभेच्छा देतो. श्री स्वामी समर्थ.